बैठक झाली, बैठकीमध्ये काय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री eknath Shinde.
खरं तर Maharashtra त एक दुःखद बातमी येते, बाबा आढाव यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ समाजसेवक आहेत पुण्यातले, कसा पाहता काय?
अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. सर्वसामान्य लोकांसाठी, विशेषतः गरिबांसाठी, हमाल मापाड्यांसाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या बाबा आढाव साहेबांचं निधन झालेलं दुःखद बातमी आत्ता आपल्याकडनंच कळाली, कारण आम्ही मगाचपासून दोन तास झालं पक्षाच्या बैठकीमध्ये होतो. या निधना तीव्र आणि त्यांचं जे गोरगरीब शोषितांसाठी, पीडितांसाठीचं काम आहे ते पुढे नेणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे.
आज पक्षाची बैठक पार पडली, काय रणनीती ह्या बैठकीत ठरवली?
आज नेहमीच अधिवेशन काळामध्ये पक्षाचे मुख्य नेते, आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब सर्व विधिमंडळ सदस्यांची बैठक घेत असतात. त्याप्रमाणे आजची अधिवेशनाच्या पहिल्या पहिल्याच दिवशी सर्व आमदार महोदयांची बैठक झाली. विधानसभेच्या, विधान परिषदेच्या कामकाजामध्ये सर्व सन्मान्य आमदारांनी पूर्ण वेळ उपस्थित राहावं. वेगवेगळी जी आयुधं विधिमंडळातली आहेत त्या सर्व आयुधांचा वापर माननीय आमदार महोदयांनी करावा आणि पुरवणी मागण्या असतील, अंतिम आठवडा प्रस्ताव असेल, सत्ताधारी प्रस्ताव असेल, विरोधी पक्षाचा प्रस्ताव असेल, प्रश्न उत्तर असतील, लक्षवेधी असतील किंवा बिलं असतील सरकारी, या सगळ्याच कामकाजामध्ये आपल्या शिवसेनेच्या सर्व आमदारांनी पूर्ण वेळ सभागृहामध्ये उपस्थित राहावं. आपापल्या विभागातले, आपापल्या मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा, अशाही बैठकीमध्ये सूचना माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिल्या. आणि आमदार महोदयांच्या वेगवेगळ्या कामांच्या संदर्भामध्ये किंवा आमदार महोदयांच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये इतर पक्षाच्या माननीय मंत्री महोदयांकडं शिवसेनेच्या मंत्री महोदयांनी पाठपुरावा करावा, अशा पद्धतीच्या सूचना देखील आजच्या बैठकीत दिल्या.
आज चंद्रशेखर बावनकुळेंनी एक विधान केलेलं आहे वेगळ्या विदर्भच्या बाबतीत. त्यांचं असं म्हणणं आहे की वेगळा विदर्भ करण्याबाबतीत आमचं काम चालू आहे आणि मुख्यमंत्र्यांची सुद्धा हीच भूमिका आहे. कशा पद्धतीनं तुम्ही या विधानाकडे बघताय, कारण का स्पष्टपणे ही भूमिका त्यांनी मांडली.
या संदर्भामधली शिवसेना पक्षाची भूमिका ही पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे सर्व पदाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून ठरवतील. पक्षाची जी भूमिका असेल ती जोपर्यंत पक्ष व्यासपीठावरती किंवा पक्षाच्या बैठकांमध्ये त्याच्यावरती चर्चा होत नाही तोपर्यंत याच्यावरती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी भाष्य करणं योग्य नाही. आत्ताच जर बावनकुळे साहेबांचं आज हे वक्तव्य आलं असेल तर आमच्या पक्षाची या संदर्भातली बैठक होईल आणि या बैठकीमध्ये आमच्या पक्षामध्ये चर्चा विचार विचार विनिमय करून आम्ही आमची भूमिका मांडू. मगाशी मला एक मुद्दा सांगायचा राहिला. आजच्या बैठकीमध्ये नुकत्याच ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जवळपास एकशे शहाऐंशी नगराध्यक्षांच्या जागा Maharashtra मध्ये शिवसेना या ठिकाणी लढली आणि चार हजार नगरसेवक पदांच्या जागा शिवसेना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढली. अनेक ठिकाणी Mahayuti म्हणून आम्ही लढलो. काही ठिकाणी तिन्ही पक्षांची Mahayuti होती, काही तीन पक्षांमधल्या दोन पक्षांची Mahayuti होती आणि काही ठिकाणी शिवसेना स्वतंत्रपणानं लढली. हे सांगण्याचं कारण एवढं की पहिल्यांदा शिवसेना चार हजार नगरसेवक पदांच्या जागा आणि एकशे शहाऐंशी नगराध्यक्ष पदाच्या जागा या ठिकाणी लढल्या. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीत आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा Mahayuti करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. आपापल्या Vidhansabha क्षेत्रामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये Mahayuti चे पदाधिकारी म्हणून एकत्र बसा, बैठका घ्या, चर्चा करा, विचारविनिमय करा. जागा वाटपणामध्ये ज्या काही तडजोडी करायच्या असतील त्या तडजोडी, वाटाघाटी, देवाणघेवाण करा आणि मॅक्झिमम ठिकाणी Mahayuti करण्याचा प्रयत्न करा, अशा देखील सूचना आज शिवसेनेच्या सर्व आमदारांना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिल्या.
सर, तुकाराम तुकाराम मुंडे समर्थकांनी ते कृष्णा खोपडे यांना धमकी दिल्याचं प्रकरण आज आता कृष्णा खोपडे इथेच एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला सुद्धा आलेले आहे.
ओके. तुकाराम,
तुकाराम मुंडे समर्थकांनी
तुकाराम मुंडे अधिकारी.
अच्छा, नाही मला माहीत नाही हा विषय, कारण मी मगाशी म्हटलं ना आम्ही जवळपास सात वाजता आलो, तेव्हापासून आम्ही बैठकीमध्ये आहेत.
खोपडे आता भेटायला आले साहेबांना. खोपडे भेटायला आले साहेबांना.
नाही, आता बैठकीतनं साहेब गेल्यानंतर निवासस्थानामध्ये साहेबांची त्यांची भेट होईल, मला माहिती घेतो आणि उद्या बोलतो मी. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.